सध्या शासनाच्या विविध योजना सुरू असून त्या सर्व योजना बँकेशी निगडीत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात बँकेत खूप मोठ्या प्रमाणात महिला वर्गाची गर्दी होत असून प्रचंड हाल होत आहेत. आष्टे सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेत प्रचंड गर्दी होत असून आदिवासी बहुलपट्ट्यात असलेली बँक परिसरातील बहुतांश लोकांची खाती या बँकेत आहेत. या बँकेत अपुरा कर्मचारी वर्ग, मॅनेजरची अनुपस्थिती, उद्धट भाषेची वागणूक यामुळे ग्राहक प्रचंड हैराण झाले आहेत. सध्या लाडकी बहीण योजना संबंधित बँक KYC, आधार अपडेट, आपले खाते चेक करणे, बँकेचे पासबुक भरून मिळणे, बँकेत रोख रक्कम नसणे हे काम जवळजवळ बँकेत होतच नाही. त्यामुळे आदिवासी पट्ट्यातील महिला अशिक्षित व अल्पशिक्षित प्रमाणात असल्यामुळे प्रचंड हैराण होत असताना दिसून आल्या व बँकेवर योग्य ती कार्यवाही करून चांगला कर्मचारी वर्ग बँकेस मिळावा अशी मागणी परिसरातून होत आहे. ATMची सुविधा बऱ्याच दिवसापासून बंद आहे. वेळोवेळी ग्रामपंचायतीने तसा ठरावही दिला, पण बँक त्याला प्रतिसाद देत नाही. हिंदी इंग्रजी भाषिक कर्मचारी वर्गामुळे आपल्या ग्रामीण भागातील कोकणी भाषा, अहिराणी भाषा, Marathi भाषा या कर्मचाऱ्यांना समजत नाही. त्यामुळे नागरिक कमालीचे हैराण होत आहेत. आपले म्हणणे 10 वेळा सांगूनही समोरच्या कर्मचाऱ्याला ग्राहकाची भाषा समजत नाही. त्यामुळे ग्राहक खूप नाराज होत असताना दिसून आले. आज बँकेच्या समोर सुमारे 400 ते 500 महिलांचा जमाव उपस्थित होता. वेळोवेळी लाईट जाणे, इन्व्हर्टर नादुरुस्त असणे यामुळे नागरिक तासनतास बँकेच्या बाहेर बसून असतात. आपला कामधंदा सोडून बँकेचे अधिकारी व कर्मचारी यांची वाट बघत असतात. बँकेच्या बाहेर सुरक्षेचा प्रश्न खूप मोठा असून मोटरसायकली रस्त्याच्या मधोमध उभ्या करून प्रचंड गर्दी होत आहे. त्यामुळे वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी या बँक प्रशासनावर योग्य ती कार्यवाही व्हावी हीच अपेक्षा जनतेतून व्यक्त होताना दिसत आहे.
आम्ही रोज रोज काय काम धंदा सोडून रोज नी बँक काम राहीना, कामच होय नाही राहीना बँक काम.
जब तो आमना कामच नाही होत.
कड I bank मग माणसं काय नाही का?
फिरी जाय राहीना. आई की बँक मग माणसं नाहीत का?
आमनी भाषा
आमनी भाषा समजत नाही त्या.
उर्दू भाषा समजत नाही तर अवकाशा काय साहेब बनीस येलं तर आम्हाला काही आज रोज नाही कामात का बस बाप.
नारायण ढोडरे, ग्रामीण प्रतिनिधी, नंदुरबार.